आणि असं करण्याचा बाई हाले हाले येसी ते कुतला ननता का पोतरा जटा सवळा कुतला.
हा.
आणि ननता का पोतरा जटा सोडया कुतला. आणि आली मला कासिमी तुझ्या ग लिंबावाणी डोळा, तुझा लिंबावाणी डोळा, मोर पोतराज खेळा. आणि या काळाच्या महिन्यामध्ये मोर अंगात वाल्या खेळा.
आयला गीताराम कुठे आहे?
हा, योग्याला काय म्हणायचं?
बाहेर ये ना आई काय कमी जास्त ते आहे ना, बाहेर ये ना जरा थोडंफार.
त्याच्या बापाला वळ, त्याच्या लेकाला वळ, आणि ज्याच्या आईला वळ, त्याच्या लेकीला वळ.
अहो घेऊन द्या खेळायला, पण ते होत ना त्यांचं जवळ इथं ये ना पुढं.
बर का, पण 50 रुपये दिले ना बाबा काय गरीब व्हायचा नाही आणि आपण काय श्रीमंत व्हायचं नाही बरं का.
वा रे वा. अरे पत्रच काय झाला, आमचंच पाय दुखून गेला इथं. नाही बाबा, माझ्या बहिणीच्या रागात नाही बाबा जमायचं.
पण या बाबाला आशीर्वाद, आपल्या देवदान बाबाला देवताचं दान मला तर माझ्या सुखाची घडी दे, मुलाबाळाची भाकरी घाल, तिथल्या लेकराला मदत कर आणि आलेली तेवढ्या आधी माझ्या शक्तीनं दूर कर बरं का.
जरा पत्रात झाला कशाला आयला माझ्या बायकोच्या अंगात येत आणि मी नाचतोय तिच्यावर. नाही बाबा. हो हा तुम्ही बी.
चला. अरे आई माझ्या मारे बाई, तुझं ग लिंबावाणी डोळा, तुझं लिंबावाणी डोळा, मोर पदराला खेळा. आणि तुझं लिंबावाणी डोळा, मोरांग तुम्हाला खेळा.
ए फोटो काढ, पाहुणे आले मग दाखवा, फोटो काढू नका.
आणि आली आली गला कासिमी, तुझ्या पारी खाली झरा, गाडीवान पाणी पेला, शिन बागवाई गेला.
हा जरा
आणि गाडीवान पाणी पेला, शिला बागाबाई गेला. हा.
हा.
लक्ष्मी, असं ऊन आहे.
कसं व्हायचं बाया?
रस पेला पेला तर गोडानं फुकट मेला.
ते गेलं पळून.
आहे का? सुटीला कोला गुतल्यासारखं.
सुईला कोला आता हाडकाला गुतल.
आहे का नाही? पण लक्ष्मीबाई.
बोला.
असं ऊन आहे.
नाही नाही.
एक एक दगड जर केला तर पोत्र ह्या ठिकाणी शिवल्यावर मरून जाईल.
केला हो, सीतू बांधून लक्ष्मण राम गेले.
वरी कळस निघेल, आहे का नाही?
निघाल.
आणि धर्म जर केला तर पोत्र तरून जाईल का नाही?
केला तर जाईल.
म्हणून त्याचं सांगायचं कसं?
कसं?
आणि असं बंधू व्हाई नाही पार्टीचा, पुत्र व्हाई नाही पोटीचा, शेवटी का कामा येतो धर्मपाची या बोटाचा.
हा, हा. हा.
आणि शेवटी का कामा येतो धर्मपाची या बोटाचा. हे बघ लक्ष्मीबाई.
बोला.
त्याचं मन आहे बरं का.
कसं आहे?
धर्म तारी धर्म मारी धर्म दात बसवतो हात न उठवतो.
हो.
धर्मा धर्माच्या गती धर्माची वाचा संगती. आहे का? पण लक्ष्मीबाई, माझं मन कसं आहे तुला माहिती आहे? आज धर्माची धर्माची माझी शेतवाडी माझी कुणी ना शेवटी एकला जायचं आहे.
थोडा टाइम थांब, बाईक.
लोकांच्या तोंडात मणी घातलं तर मग त्या दारू त्रास होतो, तोंडातलं मणी काढून घ्या.
नोट ना बाईकडे आहेत.
आहे का? कोणतं कशाला? त्या सोनार पाशी 50 रुपये उभं राहते. पण पाच धर्मराजा काय करतो? एक तासाला पर्यंत जायचं त्या ठिकाणी 2 तास हे माझ्या धर्माची ओढ खेळ होती, तुझं नंतर काय ते बघू.
थोडा टाइम थांबा, येतो.
म्हणून लक्ष्मीबाई, संघ काय येतं तुला माहिती आहे का? मी सांगते तुला संघ काय येतं.
सांगा बाया पटपट.
अरे असं कुणाच्या काय सोना नाण्यात, कुणाच्या काय या पुतळ्या, आणि एकदा आपण मेल्यावर 15 पैशाच्या सुतुळ्या. आणि एकदा आपण मेल्यावर 15 पैशाच्या सुतुळ्या.
हा.
लक्ष्मीबाई.
शितोळ्या कशाला लागत्यात?
कशाला लागतात?
तुला माहिती नाही का?
नाही, नाही.
सर शेवटला घोटाळा पाहायला लागतात.
ते वरी
आहे का नाही? पण लक्ष्मण, माणसाचा परान चालला.
बोला. हा.
नाकतोंड वाकडं झालं.
झालं.
त्या बापाला चार मुलं होती.
होती.
चार सुना होत्या.
होत्या.
त्या बापाचा परान चालला.
कसा?
तुला माहिती नाही? आग लक्ष्मीबाई, फक्त त्या बापाला सगळं माहिती होतं.
हा.
परपंच करून भागला भागलेला होता. फक्त त्याची वाचा बंद झाली. पण वाचा बंद झालेली असताना चारी लेक उभा राहिल्या जवळ.
राहिले.
सुना पाठीमागं उभा राहिल्या.
पोतराज कसा उभा राहिलाय?
रानगेवणी तसंच.
लय गर्दी गेलाय म्हातारीला.
ऐका.
हा.
पण त्या ठिकाणी सांगितल्याच्या नंतर धाकटी सून काय म्हणते?
हा. हा.
तुम्हाला माहिती नाही?
नाही.
धाकटी सून मागं नवऱ्याच्या ढुंगणाला चिमटा घेते.
घेते.
पुढं वाहतून तेवढं अंत करणं होता. कुठं काय गाभा साशिवलेला असेल ते सांगत.
हो, हो, हो.
हाय का नाही? पण चारी सुना उभा, चारी लेक उभा.
हा.
पण लक्ष्मीबाई, सरसऱ्या गुलाम आहे बरं.
बोला. हो.
पण त्या ठिकाणी म्हातारीची वाचा बंद झालती.
झाली.
चारी सुना, चारी लेक उभा.
उभा.
म्हातारीचं लक्ष कुठं गेलं?
कुठं गेला?
तुला माहिती नाही, वाचा बंद झाली. दारामध्ये म्हशीचं रेडकू बांधलं होतं. म्हाताऱ्यानं हाताला खुणून सांगितलं, म्हशीचं रेडकू काय खातं? तर म्हणे कृष्ण खाते. पण चारी लेकाला काय सांगितलं? हा, बाप म्हणले, रेडकाच्या खुटी खाली काय? त्यांचं लक्ष कुठे गेलं? रेडकाच्या खुटी खाली काय? म्हणजे बापानं गबाळ ठेवलं.
बसली आता उपरी.
विचार करा. मराठा.